हाय, हॅलो, रामकृष्ण हरी सर्वांना स्वागत आहे तुमचं Pournima Gaikwad या यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसांनी मी आज व्लॉग घेऊन आलेली आहे, जो आहे माझ्या ड्रेसच्या कलेक्शनचा. त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे की मी एवढ्या दिवस व्लॉग का नाही बनवला. तर माझ्या बहिणीचं अचानक लग्न ठरलं आणि लग्नाची तारीखसुद्धा एकदमच जवळची काढली, म्हणजे अगदी दीड महिनेच आम्हाला मिळाले शॉपिंगला. त्यामुळे मी काय व्लॉग शूट केले नाही. सोळा फेबला तिचं लग्न झालं, त्याच्यानंतर मुलांची एक्झाम, गॅदरिंग, त्याच्यानंतर घर कलरिंगला काढलं होतं, त्याच्यामुळं मला काहीही शूट करता नाही आलं. आता मी खूप निवांत आहे आणि ड्रेपिंगचे ऑर्डर चालू आहेत माझे. मी ड्रेपिंगचे ऑर्डर घेते आणि मेकअपचे पण ऑर्डर चालू आहेत, त्याच्यामुळे मला काहीही शूट करता येत नाही. थोडा थोडा जेव्हा टाईम मिळतो तेव्हा मी थकून जाते आणि त्याच्यामध्ये मला झोपसुद्धा जास्त लागायला लागली आहे. सो मला माझ्या मैत्रिणी खूप जणी विचारत होत्या की तू व्लॉग का सोडत नाही आहे, का व्लॉग टाकत नाही आहेस आणि का शूट करत नाही आहेस, व्लॉगिंग का करत नाही आहेस. तर खूप जणी मला विचारत होत्या. तर त्याच्यासाठी मी हे सांगत आहे की बहिणीचं लग्न असल्यामुळे मला काहीही शूट करता नाही आलं, इतकी धावपळ झाली आमची दीड महिन्यात. चला, होत राहतात अशा छोट्या मोठ्या गोष्टी. तर तुम्हाला एक एक dress मी घालून वेअर करून दाखवणार आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी आहेत हे सगळे dress. याआधी पण मी एक व्लॉग बनवलेला आहे, जे dress मी कुठून घेते मनीष मार्केटमधून, तर तो व्लॉग मी नक्की शेअर करेन इथे वरती आय बटनमध्ये. तुम्ही नक्की तो व्लॉग बघा आणि त्यामध्ये सगळे डि डिटेल्स दिलेले आहे. आणि ह्या व्हिडिओच्या पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळे डिटेल्स देईल, तुम्हाला नक्की चेक करा.
माफ करा मला की मी व्लॉग टाकले नाही. खूप जणी आतुरतेने माझ्या व्लॉगची वाट बघत होते आणि आता इथून पुढे व्लॉग नक्कीच येतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आहे पहिला dress, जो आहे मरून कलरचा. त्याच्यावर ही व्हाईट कलरची प्रिंटेड डिझाईन आहे आणि त्याचा व्ही स्टँड नेक आहे. त्याच्यावर असे छोटे छोटे पर्ल्सनी वर्क केलेलं आहे आणि त्याची पॅन्ट ही प्लाझो आहे. खूप छान वाटतात असे हे dress. हा टू पीसमध्ये आहे, याला दुपट्टा मिळालेला नाही. हा dress मला साडेसहाशेला भेटला. त्यानंतर हा आहे दुसरा dress, जो आहे कॉटनमध्ये. खूप सुंदर आहे, फॅब्रिक पण खूप चांगलं आहे याचं. हा dress थ्री पीसमध्ये आहे, अंगारका स्टाईल पॅटर्न आहे, त्यावर थोडे थोडे टिकल्यांचं वर्क आहे आणि खूप सुंदर वाटतो हा dress. प्लाझो पॅन्ट आहे
हा dress मला साडेआठशे रुपयाला मिळालेला आहे. धुतल्यानंतर थोडासा हा dress श्रिंक होईल, तर तुम्ही जर घेत असाल तर एक साईज मोठी घ्या. धुतल्यानंतर हा तुमच्या साईजनुसार होऊन जाईल. खूप छान आहे, घेऊ शकता. त्यानंतर हा एक dress आहे जो मेहंदी कलरचा आहे, कॉटनमध्ये. तुम्ही इथे बघू शकता, त्याला थ्रेड एम्ब्रॉयडरी आहे नेकला आणि बांधणीचा आहे. हा पण थ्री पीसचा आहे. हा पण मला साडेआठशे रुपयाला भेटला आहे, कॉटनचा आहे. खूप सुंदर वाटतो हा dress घातल्यानंतर आणि डिफरंट कलर घेतला आहे यावेळेस. मी कधी मेहंदी कलरचा dress यूज केला नव्हता. हा कलर देखील खूप सुंदर वाटतो घातल्यानंतर. ह्याचे स्लीव्ज हे बलून स्लीव्ज आहेत, तुम्ही बघू शकता, आणि कम्फर्टेबल आहे. त्यानंतर आहे हा dress जो जांभळा आणि पिंक शेडमध्ये आहे. हा पण अगेन बांधणीमध्येच आहे. पुढे नेकला त्याला एम्ब्रॉयडरी आहे आणि थ्री पीसचा आहे. हा dress मला आठशे रुपयाला मिळालेला आहे, कारण हा एकच पीस राहिला होता म्हणून. आणि ह्याचं कापड सॅटिनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. ओढणीची लेंथसुद्धा इथं खूप मोठी आहे, तुम्ही बघू शकता. आणि चांगला आहे, कम्फर्टेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. मस्त वाटतो हा dress आणि खूप हलका फुलका आहे. त्यानंतर हा एक dress आहे जो अगेन व्ही नेक आहे आणि खालून ॲपल कट आहे ह्या टॉपला, तुम्ही इथे बघू शकता. चिकनकरीचं वर्क असलेली एम्ब्रॉयडरीची लेस इथं नेकला आहे, तशीच हाताला सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप सुंदर वाटतो, कॅज्युअल वेअर आहे, तुम्ही डेली वेअर करू शकता हा dress. हा पण छान आहे, याचं कापड पण चांगलं आहे. हा dress मला साडेसातशे रुपयाला भेटला आहे. हा पण टू पीसमध्ये आहे, याला दुपट्टा नाही भे भेटला. आणि हो, तुम्हाला काही जर विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. त्यानंतर हा एक आहे ब्लू कलरचा, हा व्ही नेकमध्ये आहे, इथे तुम्ही बघू शकता. हा dress मला सातशे रुपयाला मिळालेला आहे. हा dress टू पीसमध्ये आहे, खूप सुंदर आहे. याचं कापड पण असं वेगळं आहे, रेयॉनपेक्षा पण वेगळंच आहे, सांगता नाही येणार मला. हा ड्रेससुद्धा कम्फर्टेबल आहे, अजिबात टोचत वगैरे काही नाही आहे. आणि लेंथसुद्धा चांगली आहे या ड्रेसची. आणि हाताला अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे, गळ्यालाही अशी व्ही नेकला एम्ब्रॉयडरी केलेली आहे. छान वाटतो हा dress, तुम्ही कुठेही घालू शकता हा dress, फंक्शनला, ऑफिस वेअर, घरी कुठेही घालू शकता, असं काही नाही आहे. खूप सुंदर कलर आहे नेव्ही ब्लू. त्यानंतर हा एक dress आहे जो बघितल्या क्षणी मला खूप खूप आवडला, कारण ह्याचा कलर खूप वेगळा आहे. हा कलर मी बघितलाच नव्हता ड्रेसमध्ये कधी आणि माझ्याकडे नव्हतासुद्धा हा कलर, म्हणून मी हा कलर घेतला. हा ऑरेंजसुद्धा नाही आणि वेगळाच कलर आहे, हा विटकरी कलरसारखा आहे आणि व्ही नेकचा आहे. हा पण dress खूप कम्फर्टेबल आहे, टू पीसचा आहे, याला दुपट्टा नाही भेटला. ह्याची प्राईस सातशे रुपये आहे.
खूप सुंदर वाटतो हा dress. हा ड्रेससुद्धा तुम्ही कुठेही घालू शकता, फंक्शनमध्येही घालू शकता, ऑफिसलाही घालू शकता, घरीसुद्धा घालू शकता. खूप छान वाटतो हा dress. आणि असे ड्रेसचे कलर खूप युनिक वाटतात. इथे तुम्ही बघू शकता की नेकला चिकनकारी वर्क असलेली लेस लावलेली आहे त्यांनी आणि हाताला सुद्धा आहे तशीच. आणि गळ्याच्या मध्यभागी टसल आहे, गोंडा आहे एक, बघू शकता. हा एक dress आहे जो मी ॲमेझॉनवरून ऑनलाईन घेतलेला आहे. हा ड्रेससुद्धा खूप सुंदर आहे. हा dress मला सातशे शेहेचाळीस रुपयाला काहीतरी भेटला आहे. याचं कापड रेऑनमध्ये आहे, थ्री पीसचा आहे. ओढणीसुद्धा खूप मोठी आहे, तुम्ही बघू शकता. आणि कापडसुद्धा खूप छान आहे. तुम्ही पण ऑर्डर नक्की करा. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्लॉग? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला वि विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन. आणि चला भेटूया, bye. Thank you for watching video.